गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. चेन्नई सुरत रिंग रोड लगत या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, M S E B D P, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, walking track, C C T V camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
ब्रेक नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. प्रभाग क्रमांक तीन, आठ व नऊ या प्रभागातील थोडासा आपण गोषवारा ऐकलेला आहे. आता आपण पुढच्या प्रभागाकडे वळतोय. सर, मला एक सांगा, तीन, आठ, नऊ मधील तुम्ही थोडासा माहिती प्रेक्षकांना आपण दिलेला आहात, तर आता प्रभाग क्रमांक दहा जो आहे त्या ठिकाणी इच्छुक उमेदवारांना उमेदवारी मिळालेली नाही. प्रभागातील या अ, ब, क, ड, म प्रत्येक बा या विभागामध्ये अपक्ष उमेदवार आहेत आणि तिथल्या नागरिकांच्या अपेक्षेप्रमाणे भाजपाने उमेदवारी दिलेली नाही असं तिथलं या नागरिकांचं मत आहे. यावर तुम्ही काय सांगाल सर?
नाही, भाजपाने उमेदवारी दिली असं म्हणता येणार नाही, कारण गेल्या पंधरा दिवसापूर्वी ज्या वेळेला मतदानाचे नियोजन सुरू झालं त्यावेळेला तत्पूर्वी एक आठ दहा दिवसापूर्वीच प्रथमेश कोठे यांनी आपल्या समर्थकांसह भाजपमध्ये प्रवेश घेतला. प्रवेश घेतल्यानंतर त्या ठिकाणची परिस्थिती वेगळ्या पद्धतीची झाली. तत्पूर्वी विजयकुमार देशमुख या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपली फिल्डिंग लावले होते, त्यांच्या कार्यकर्त्यांना कामाला लावलं होतं की आपल्याला या ज्यांनी कार्यकर्ता काम करेल त्यांना आम्ही उमेदवारी देऊ, भले कुठल्याही पक्षातून त्यांनी या ठिकाणी आलं तरी आम्ही त्यांना ती उमेदवारी देणार नाही, अशी ज्या वेळेला त्यांची घोषणा झाली त्यावेळेला सगळ्यांना कार्यकर्त्यांना वाटलं होतं की समाधान वाटलं की आपल्याला उमेदवारी मिळेलच.
हो,
पण शेवटच्या टप्प्यात ज्यावेळेला मुख्यमंत्री असतील, त्यांचे प्रदेशाध्यक्ष असतील किंवा इथले लोकल पालकमंत्री असतील, आमदार देश कोठे असतील किंवा अन्य जे कल्याण शेट्टी असतील, यांची जे एकदा बैठक झाली आणि त्या बैठकीतनं निर्णय असा आला की प्रभाग क्रमांक दहा आणि अकरा ज्यांनी आमच्या शब्दावर भाजपमध्ये प्रवेश घेतला प्रथमेश कोठे यांना आम्ही त्यांना आठ उमेदवारांची नियोजन करू असं त्यांचा निर्णय झाला. याच्यावरही काही मंथन झाल्यानंतर देशमुख मालकाने काहींना विरोध केला की असं केलं तर आमचं आम्ही आतापर्यंत केलेल्या कामा कार्यकर्त्यांचं काय व्हायचं. मग यातनं असं दिसतंय की त्या ठिकाणी कोणाच्या शिफारशीवरनं तिथलं उमेदवारी स सतीश सिरसुल्लाला तिकीट मिळालं हे मला माहीत नाही, पण प्राथमिक स्वरूपात जो जुना कार्यकर्ता मागच्या वेळेला त्या ठिकाणी निवड निवडणूक लढवलेला सतीश सिरसुल्ला यांना उमेदवारी प्रभाग क्रमांक दहासाठी जाहीर झालेलं आहे.
सिरसुल्ला.
याच प्रभागामध्ये गेल्या दोन टर्ममध्ये महेश अण्णांच्या नेतृत्वाखाली काम केलेले विठ्ठल कोटा यांनी सुद्धा काम केलेलं आहे.
हां, बरोबर.
याच प्रभागामध्ये विजय इप्पाकायल सुद्धा मोठ्या प्रमाणात काम केलेलं. मागच्या टर्मच्या अगोदर ज्यावेळेला बाराची निवडणूक झाली त्यावेळेला विजय इप्पाकायलने अप अपक्ष म्हणून त्यावेळेला पक्षाने उमेदवारी दिली नाही म्हणून त्याने बंडखोरी केली होती. अशी एक परिस्थिती त्या ठिकाणची असताना आता या ठिकाणी प्रथमेश कोटे यांच्या नेतृत्वाखाली आठ जणांचं नियोजन झालं. ते आठ जणांमध्ये सतीश सिरसुला यांचाही सहभाग झाल्यामुळं नेमका पक्षाने विरोध केला असं म्हणता येणार नाही. आणि विशेष म्हणजे प्रथमेश कोटे यांनी महेश अण्णांना महेश अण्णांना जे मानणारे गट आहे त्या मानणाऱ्या गटामधीलच अनेक उमेदवारांना त्यांनी तिकीट दिलेले आहे. त्यामुळे त्या ठिकाणची परिस्थिती आता भाजप आणि महेश कोटे एकत्र झालं असं दिसतंय. आता प्रथमेश कोटे यांनी ज्यांना ज्यांना उमेदवारी दिले त्यातील काही नवके आहेत तर काही ते जुने ना एक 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 वगळता बाकी सगळे
हो, बरोबर. हो हो हो
त्या कार्यकर्त्याशी संबंधितच आहेत.
संबंधित आहे.
पण आता प्रभाग नंबर दहा मध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. निवडणुकीचा कालावधी ज्यावेळेला सुरू होता, पंधरा दिवसाचा ज्यावेळेला का काळखंड सुरू असताना त्या ठिकाणची निवडणूक यंत्रणा हे भाजपमध्येच आले होते. पण सुरुवातीच्या एक दोन तीन दिवसानंतर विजय इप्पाकायलने आपला अपक्ष उमेदवाराचा नारा दिला.
अपक्ष उमेदवारी दिला.
त्यांनी टी व्ही चिन्ह घेऊन त्यांनी सगळ्याला गोंधळ सुरू केला. इकडे गॅस सिलेंडरचं टाकी घेऊन विठ्ठल कोटाने आपला अपक्ष मला एक मत टाका, बाकी तीन टाका, कोणाला बी टाका, यांनी एक मत टाका, त्यांनी तुम्ही कुठल्याही मताला टाका, अशी ज्यावेळेला तिथली नागरिकांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संदेश गेला त्यामुळे त्या ठिकाणी अपक्षांची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाली.
हो
त्याच प्रभागामध्ये असलेले अन्य जे शिवसेनेचे दोन उमेदवार आहेत, एक कोंडा म्हणून आहेत, श्रीकांत कोंडा यांच्या मिसेस कृष्णवेणी कोंडा ह्याही शिवसेनेकडून उमेदवार उभारलेले आहेत. आणि दुसरे म्हणजे शंकरराव भटगिरी यांनी सुद्धा आमच्या समाजाला कुठलाही न्याय मिळाला नाही, आम्ही इतक्या वर्ष तुमची सेवा केली, तुमच्या समाजाबरोबर म्हणजे भाजपबरोबर होतो, राष्ट्रवादी बरोबर होतो, शिवसेनेबरोबर होतो, महेश यांना कुठं जातील तिथं आमचा समाज तुमच्या पाठीमागे होता, असे असताना सुद्धा तुम्ही आमच्या समाजाला कुठलाही न्याय दिला नाही म्हणून भटगिरीने बंडखोरी करून त्यांनी शिवसेनेकडे उमेदवारी मागितली, तिथून ती शिवसेनेकडनं उमेदवारी घेतली.
हो, बरोबर.
अशी एक परिस्थिती तिथली पाहता आता कोणाचं प्राबल्य वाढलंय कोण कमी झालंय हे आता कळणार नाही. पण आता प्राथमिक स्वरूपात अशी माहिती कळते की प्रथमेश कोटे प्लस दुसरे उमेदवार नाही ते अकरा नंबरमध्ये येतात, दहा नंबरमध्ये सतीश शिरसुला आणि विठ्ठल कोटा, विजय पाकायल आणि
अजय अजय पोन्नम अकरा नंबरमध्ये येतात. हो, विजय इप्पल इप्पाकायल,
आता अपक्ष म्हणून अजून एक उमेदवार आलेत की विजयकुमार अंकम, त्यांचा दोन तीन दिवसापूर्वीचा वादविवाद हा मोठ्या प्रमाणात चर्चेला झालेला आहे.
अंकम झाला, हो, तो वादही झाला,
तो पोस्टर पाडेपर्यंत गेल्यामुळे पोलीस चौकीपर्यंत तो गेला.
पोलीस चौकीपर्यंत तो गेला. बरोबर,
नेमका उमेदवारी उभारल्यानंतर त्यांना प्रचार करण्याची संधी आहे, कोण किती ताकदीचा आहे हे निवडणुकीच्या नंतरच कळत असते. पण उगाच त्या ठिकाणी काही गडबड झाल्यामुळं उगाच पोलीस प्रशासनालाही त्या ठिकाणी हस्तक्षेप करावा लागला, पुन्हा नियोजन चुकलं, परत विस्कळीत झालं.
थोडंसं बरोबर आहे.
आता त्या ठिकाणी संवेदनशील परिसर झाला. आता परिस्थिती पाहता संवेदनशील जसं केंद्र निर्माण होतं तसं परिस्थिती त्या ठिकाणी झालेली आहे.
हो,
आत्ताच्या परिस्थितीमध्ये मेघना म्हणजे प्रथमेश कोटे विरुद्ध असलेले विजय इप्पाकायल, प्रथमेश कोटे विरुद्ध असलेले शंकर बटगिरी यांच्यातला संघर्ष जरा मोठ्या प्रमाणात आहे.
हां
दुसऱ्या गटात सतीश शिरसुला प्लस विठ्ठल कोटा हे दोघंही फेस टू फेस असल्यामुळं मला मागच्या दहा दहा अकरा वर्षापासून कामे काम केलेल्या श्रमावर त्यांनी मतदारांना मागणी करत आहे की मला उमेदवार मला मतदान करा.
हां, फेस टू फेस
सतीश शिरसुलाचं म्हणणं असं आहे की गेल्या अनेक वर्षापासून भाजपला या ठिकाणी उमेदवारी मिळत नव्हती, आता उमेदवारी मिळालेली आहे, या उमेदवारीमुळे मी निवडून आलं तर संधीचं सोनं करेन असं त्यांचं म्हणणं आहे. आणि तो या ठिकाणचा मोठा राष्ट्रीय पक्ष असल्यामुळं नागरिकसुद्धा आता द्विधा मनस्थितीत आहेत की आपण एक सिलेंडर टाकायचं तर टोटल चारी का चारी आपण भाजपला मतं टाकायचं, अशी परिस्थिती असल्यामुळं नागरिकही आज संध्याकाळी विचारमंथन करतील, स्वतःच्या डोक्याला विचार करतील, आपण कोणाबरोबर जायचं, कुठल्या पक्षाशी निवडून द्यायचं, अपक्षाला प्रोत्साहन द्यायचं का जे पक्ष राष्ट्रीय पक्ष आहेत त्यांना प्रोत्साहन द्यायचं.
भाजप, बरोबर, हो, अधिकृत पक्षाला, हां, हो,
अशीच परिस्थिती प्रथमेश कोटेंच्या गटात पण तसंच आहे की प्रथमेश कोटे आणि प्लस विजय इप्पाकायल. विजय इप्पाकायलचं इतके वर्ष आम्ही सेवा केली, ऐन वेळेला पक्ष बदलत बदलत या ठिकाणी आलेत आणि आमच्या जे स्थानिक कार्यकर्ते आहेत त्यांच्यावर अन्याय होत आहे अशी त्यांची ओरड सुरू झालेली आहे.
त्यांना तिकीट दिलं.
प्रत्येक ठिकाणी त्यांच्या सभेमधनं किंवा मुलाखतीमधनं तेच संदेश येत आहे. मग याचा परिणाम नागरिकापर्यंत किती पोहोचला हे आता आपल्याला सोळा तारखेच्या निकालावरनं स्पष्ट समजेलच.
हो,
या नऊ दहा नंबरमध्ये परिस्थिती पाहता म्हणजे परिसरसुद्धा काही चिलबिचल परिस्थिती आहे. घरकुल म्हणजे घरकुलचा परिसरच नाही आहे, गांधीनगरचा प परिसर असतंय, त्या ठिकाणी कोंडानगरची बाग सुद्धा या प्रभागाला जोडलेला आहे.
हो,
या ठिकाणी श्रीकांत कोंडा यांचं शिवसेना बाण हे मोठ्या वेगात पळत आहे, त्या ठिकाणी बाणावर बाण सोडत आहेत.
हो, बरोबर,
म्हणजे तिथली परिस्थिती त्यांनी त्याच ठिकाणी राहत असल्यामुळं गांधीनगरमध्ये तिथल्या आजूबाजूचा परिसर त्यांना पाठिंबा मिळायला लागलेला आहे. कोंडानगरमध्ये विजय इप्पाकाल असतील आणि कोंडा असतील या ठिकाणी गाठीभेटी आहेत. त्याच बरोबर त्या ठिकाणी विठ्ठल कोटा हे काही वेळा त्या ठिकाणी जाऊन काही कामं केलेले आहेत, त्यामुळे त्यांचंही प्राबल्य वाढलेलं आहे. आणि अशा दुर्गम परिस्थितीत सुद्धा महेश कोटेंनी काही निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. त्या ठिकाणचा परिसर सुधारणा केल्यामुळं माणसांची जे एकाच मतामुळं मी चार जणांपैकी एकाला कोणाला मतं टाकावं हे त्यांची कसरत सुरू झालेली आहे. ते दहा नंबरमध्ये अशी परिस्थिती सध्या दिसते. त्या ठिकाणी नेमकं संघर्ष तर होणारच आहे, पण निवडून कोण येणार हे आपल्याला सोळा तारखेलाच कळतं.
तर ते सोळा तारखेलाच कळणार आहे. बरोबर आहे सर. दहा नंबरच्या या प्रभागामधला माहिती तुम्ही खरंच चांगल्या पद्धतीने मांडलेला आहात. तर अकरा नंबर प्रभाग देखील हा देखील हा जुन्या विडे घरकुलशी संलग्न आहे. या अकरा नंबरच्या या प्रभागामध्ये असलेले जे उमेदवार आहेत त्यांचं नागरिकांचा संबंध आणि त्यांचा प्रचार मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे, हे मी तिथं प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. परंतु हे करत असताना देखील या प्रभागामध्ये कुठल्या पक्षाला जास्त पद्धतीने किंवा नागरिकाकडून त्यांना पसंती मिळेल?
त्या ठिकाणी प्रभाग क्रमांक अकरामध्ये भाजपचे चार उमेदवार उमेदवार उभारलेले आहेत. ते म्हणजे प्रथमेश कोटे यांनी दिलेली चार उमेदवार त्या ठिकाणी आहेत.
हो,
या ठिकाणी डॉक्टर राजे पूनम आहेत, युवराज सरवदे आहेत आणि
तर रामपुरे म्हणून
रामपुरे म्हणून एक महिला आहेत आणि दुसरा म्हणजे
महिला आणि येलदंडी येलदंडी म्हणून
दीपिका एल्लंडी या दहा नंबरमध्ये आहेत.
दहा नंबरमध्ये
अकरा नंबरमध्ये अप्पू कडगंची यांच्या कोणत्या नात्यातले उमेदवार उभारलेले आहेत.
कडगंज. अच्छा अच्छा, हो हो हो, बर
मग या चार जणांव्यतिरिक्तही त्या ठिकाणी शिवसेनेने दोघांना उमेदवारी दिलेली आहे.
बर,
एक म्हणजे लोकेश नंदाल, जो पद्मशाली युवक संघटनेचा पूर्व भागातला जो मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळ असतो त्याचा तो मागच्या वर्षीचा अध्यक्ष आहे. या ठिकाणी अन्य जे उमेदवार आहेत त्यांना घेऊन त्यांनी शिवसेना फक्त दोन उमेदवार दिलेले आहे आणि बाकीचे ते अन्य अपक्ष असतील, बाकीचे लढत त्या ठिकाणी होणार आहे. पण या ठिकाणची परिस्थिती पाहता ते वन साइड मतदान जसं म्हणतो आपण, कुठलाही उमेदवार सक्षम नसल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी निवडून येऊ शकतो असं जे परिस्थिती आहे सध्या प्रभाग क्रमांक अकरामध्ये आहे.
हो, बर बर, हां,
पण ह्या या ठिकाणी सुद्धा शिवसेनेचे लोकेश नंदाल यांनी अकेला चल अकेला चलो पण दुसऱ्यांना डिस्टर्ब करायचं अशा पद्धतीनं ते चालू झालेलं आहे.
दुसऱ्या डिस्ट्रिक्ट
त्यांनी मला एक मत टाका, बाकी तीन मत कोणालाही टाका, पद्मशाली समाज असतील, तेलुगू भाषिक असतील किंवा अन्य जे मुस्लिम इतर समाजाचे असतील त्यांना त्यांनी आवाहन करायला लागलं आहे.
इतर समाजाचे लोक देखील, बरोबर,
आणि विशेष म्हणजे शिवसेना हा पक्ष एकनाथ शिंदेचा असला तरी मुस्लिम समाज त्यांच्याकडे आकर्षित झालेला आहे, कारण भाजपने मुस्लिम समाजाला एकालाही उमेदवारी दिली नाही, आम्ही तुम्हाला मतदान करणारच नाही, त्यापेक्षा आम्ही दुसऱ्या एका उमेदवाराला मतदान करू, अशी ज्यावेळेला मनस्थिती निर्माण होते, एक तर त्यांनी मतदान करायला येणारच नाहीत किंवा आला तर आपल्या विरोधातलं मतदान होणार, अशी एक त्यांची परिस्थिती निर्माण झालेली आहे.
हो. हो,
या ठिकाणी जे भाजपचे जे चार उमेदवार आहेत त्यांच्यातलंही सर्वदे म्हणून जे उमेदवार युवराज सर्वदे आहेत, त्यांचा सर्वदे हा जो प्रभाग म्हणजे भाग एक दोन तीन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्राबल्य असल्यामुळं त्यांचेही मतदार त्यांच्याकडे आकर्षित झालेले आहेत. या व्यतिरिक्तही मल्लिकार्जुन नगर असतील, प्रगती चौक असेल, गोविंदराज नगर असेल, राज इंग्लिश मीडियम स्कूल असेल, केकडे नगर असेल, रा राघवेंद्र नगर असेल, या ठिकाणची जे अना अन्य जे वस्ती आहेत त्या ठिकाणी भाजपला, प्रथमेश कोटेला आणि महेश कोटेला मानणारा गट असल्यामुळं या ठिकाणची परिस्थिती भाजपला सुद्धा सध्या अनुकूल आहे.
हा तो भाग किसा
पण निवडणुकीच्या निकालापर्यंत आपण अनुकूल म्हणलं तरी बी कोण कधी सुरस करून पुढे येईल हे सांगता येत नाही.
अनुकूल येईल तर सांगता येत नाही, बरोबर आहे.
कारण त्या ठिकाणचे जे लोकेश नंदाल जे आहेत त्यांनी पद्मशाली समाजाचा मी आहे, मला एक मतदान टाका, बाकीचे तुम्ही कोणाला बी टाका, अशी जे पद्मशाली समाजाला आग दिलेली आहे तो आग कितपर्यंत जाईल एक काय सांगता येणार नाही.
हो
विशेष करून त्या ठिकाणी पद्मशाली समाजाचे मताधिक्य हे जवळजवळ आठ ते दहा हजार असल्यामुळं त्यांचं किती जण काय ऐकतील हे येणाऱ्या निवडणुकीनंतरच आपल्याला समजून कळेल.
सर, नऊ दहा अकराचा तुम्ही व्यवस्थितपणे तुम्ही गोषवारा सांगितला, माहिती उमे उमेदवारांच्या त्यांच्या पाठिंब्याशी किंवा त्यांना लोकांकडून मिळत असलेला पाठिंबा हा देखील तुम्ही सांगितलेला आहे. तर प्रभाग क्रमांक बारा हा जो आहे थोडासा या पूर्व भागामध्ये असलेला थोडासा भाग आहे की जिथे एकता नगर, कर्णी नगर आणि थोडासा गीतानगरचा भाग देखील इथे येतोय. इथे या ठिकाणचा प्रचार कशा पद्धतीने होता आणि नागरिकांचा पाठिंबा कसा, कोणकोणत्या पक्षांना जास्त मतं मिळू शकतील, काय सांगू शकाल का?
ये ये प्रभाग नंबर बारा जो आहे ना तो एस व्ही सी एस शाळेचा आजूबाजूचा परिसर आणि यल्लालिंग मठचा परिसर, कर्णिक नगर, अक्कल एकता नगर, प्लस ते सत्तर फूट रोडचा निम्मा भाग इकडच्या साईडला येतो आणि गीतानगरचा भाग परिसर येतो, प्लस एम I D सीचा भाग येतो, विणकर वसाहतीचा भाग येतो.
एकता नगर काही भाग, एक गीतानगरचा थोडासा भाग,
आणि त्याच्या पुढे गेलं तर आपण सुनील नगरचा मेन जो या इलेक्शनला मेन केंद्रबिंदू असलेला भाग म्हणजे सुनील नगरचा भाग, तो असलेला त्या आजूबाजूच्या परिसरातील वाड्या वस्त्या जे असतील, जे नगरं असतील त्या नगरांचा विकास याच्यावर ते पूर्ण बारा नंबरचा प्रभाग अवलंबून आहे.
सुनील नगर जिथे हो
मग या ठिकाणी जातीचं राजकारण मी तेवढ्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. या ठिकाणी लिंगायत समाज असतील, कोष्टी समाज असतील, पद्मशाली असतील, तेलुगू भाषिक असतील, मुस्लिम असतील, या सगळ्यांचा सांगड या प्रभागात झालेला आहे. या या ठिकाणी जातीचं जे वेळेला नियोजन केलं त्यावेळेला मागच्या वेळेला त्या ठिकाणी असलेले विनायक कोंड्याल हे
विनायक कोंडेल एक आहेत,
महेश अण्णा कोटेंच्या समर्थनार्थ राष्ट्रवादीतर्फे उमेदवारी घेतली होती, त्यांनी निवडून पण आले होते.
हो
शिवसेनेकडून उमेदवारी घेतली होती, निवडून आले होते, नंतर राष्ट्रवादीत गेले.
राष्ट्रवादी
आता पुन्हा एकदा ते भाजपमध्ये जाऊन ते भाजपची उमेदवारी घेतलेली आहे.
भाजपमध्ये आहेत,
त्यांना सहकार्य म्हणून देवेंद्र कोटे यांचे कट्टर समर्थक असं माझा छोटा भाऊ असं त्यांनी वारंवार सांगतात, ते सिद्धेश्वर कमटम यांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे. मागच्या वेळेला त्यांनी सिद्धेश्वर कमटमने भाजपकडून उमेदवारी घेण्याचा प्रयत्न केला पण त्यांना मिळाले नाही, त्यामुळं ते दुसऱ्या पक्षाकडून त्यांनी निवडणूक लढवले, त्यावेळेला ते पराभूत झाले होते.
हो.
आता पुन्हा एकदा चान्स त्यांनी या ठिकाणी घेतलेले आहे. आता दुसरी म्हणजे मेन त्या ठिकाणचे डॉक्टर जे राजेश अनगिरे आहेत ते माजी नगरसेवक आहेत, त्यांना भाजपनं उमेदवारी दिलेली नाही आहे, त्यामुळे त्यांनी शिवसेनेकडून उमेदवारी घेतलेली आहे.
हम्म.
ते शिवसेनेकडून उमेदवारी घेऊन त्यांच्या समवेत असलेल्या मला वाटतं अजून एक उमेदवारी जे महिला आहेत त्यांना पण त्यांनी घेतलेली आहे.
हो.
असं त्यांच्यातलं तिथलं प्राबल्य अनगिरे डॉक्टरांना मानणारा गट हा वेगळ्या पद्धतीचा आहे आणि तिथले येणारे पेशंट तेलुगू, मराठी, इंग्लिश सगळे सगळ्या त्या ठिकाणचे येणारे माणसं आहेत, त्यामुळं त्यांचं जवळीकचं नातं आहे.
मानणार आहे, हा तिथं आहे. हो, सर्व प्रकारे. हो हो हो.
आणि याच परिसरात लिंगायत समाज असेल, कोष्टी समाज असेल, या समाजातील नागरिकांचाही परिणाम या निवडणुकीमध्ये जाणवणार आहे. फक्त या ठिकाणी काय झालं की गेल्या निवडणुकीनंतर, या विधानसभेच्या निवडणुकीनंतर देवेंद्र कोठे यांनी मोठ्या प्रमाणात निधी सोलापूरकरांना आणलेला आहे.
हो, आणलेला आहे, बरोबर.
मध्य विधानसभा मतदारसंघातून तब्बल शंभर कोटीच्या वर त्यांनी निधी आणला.
आणला.
त्या निधीचा फायदा त्यांनी सगळ्याच जे प्रभाग आहेत त्या प्रभागातील तिथल्या विकासांना दिलेला आहे. म्हणजे तिथले नगरसेवक जे इच्छुक असतील त्यांच्या अंतर्गत त्यांनी काम सुरू केलेलं आहे. सिद्धेश्वर कमटम सुद्धा देवेंद्र कोठे यांचे समर्थक असल्यामुळं त्यांनी त्या ठिकाणी आपला निधी दिला. प्रत्येक रस्ता असतील, ड्रेनेज असतील, बाकीचे जे कामं असतील त्या कामाच्या ठिकाणी त्यांनी उभं राहून देवेंद्र कोठे यांनी निधी दिलाय, मी ते काम करतोय असं सांगून नागरिकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करतायत.
बरोबर.
याशिवाय त्या ठिकाणी गेल्या दहा वर्षापासून, दोन टर्मपासून विनायक कोंड्याल हे त्या ठिकाणी नगरसेवक पद भूषवलेले आहेत. पहिल्या टप्प्यातलं जेवढं पाहिजे तेवढं त्यांना निधी घेऊन येता आला नाही, पण दुसऱ्या टप्प्यात ज्यावेळेला त्यांनी नगरसेवक म्हणून निवडून आले, स्टँडिंग कमिटीचे चेअरमन झाले, बाकीचे जे नियोजन झालं त्यावेळेला त्यांनी पूर्ण प्रभागाचा विकास झपाट्याने केला. प्रत्येक गल्ली बोळात गेलं तर आपल्याला सिमेंटचे रस्ते पाहायला मिळतात.
झपाट्याने केला. हो, बरोबर. सिमेंटचे रस्ते.
तिथली एक व्यूहरचना एक वेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी जाणवलेलं दिसते.
हो, बरोबर आहे.
त्याच्यामुळं तिथले नागरिक सुद्धा हे विकासाचं काम करू शकतात. बाबा आमच्या प्रभागातल्या समस्या आम्ही कधी बी कुठं बी गेलं तर सांगितलं तर ते करतात, अशी एक त्यांची ख्याती निर्माण झाल्यामुळं या ठिकाणी काटेकी लढ लढत अनगिरे शिवसेनेच्या गटाकडून आणि भाजपच्याकडून या दोघांकडून होण्याची शक्यता त्या ठिकाणी सांगता येते.
हो, बरोबर आहे. हा. भाजप विनायक कोंड्याल.
पण या ठिकाणी पण काही चान्सेस असे आहेत की सिद्धेश्वर कमटम हे थोडं कमकुवत उमेदवार असल्यामुळं थोडं त्यांना त्या ठिकाणी डेंजर झोनमध्ये आहेत अशी प्राथमिक माहिती आहे.
हो.
जर येत्या चोवीस तासात त्यांचं तिथलं जर नियोजन झालं तर ते पण पुन्हा एकदा कमळ फुलवतील असं सांगण्यास काय हरकत नाही.
हं. हा, होऊ शकेल.